नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मैत्रीण. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा मैत्रीण. वासंतीबाई सैरभैर झाल्या होत्या. आत्ता जाऊन येते म्हणून सांगून गेलेली आशा 1.5 तास उलटला तरी आली नव्हती. काळोख पसरू लागला होता आणि वासंतीबाईंना टॉयलेटला जायचं होतं. त्यांना मदतीशिवाय चालता येत नव्हतं. परत परत त्यांचे लक्ष पार्कच्या गेटकडे होतं. आशा येईल आणि आपल्या टॉयलेटला नेईल म्हणून त्या गेटकडे पाहत होत्या. मोठा निश्वास सोडत होत्या. त्यांची ही परिस्थिती पाहून त्यांच्याच वयाची एक स्त्री पुढे आली. तुम्हाला काही हवं आहे काय? वासंतीबाईंना एकदम त्या स्त्रीचा आधार वाटला. होय हो, मला आधाराशिवाय चालता येत नाही हो. माझी मदतनीस आशा 5 मिनिटात येते म्हणून गेली, ती आलेलीच नाही. मला टॉयलेटला जायचं आहे हो, नाहीतर गडबड होईल. चला मी तुम्हाला नेते. ती स्त्री पटकन पुढे आली आणि तिने वासंतीताईंचा हात पकडला आणि त्यांना ते हळूहळू टॉयलेटकडे घेऊन गेले. दोन्ही टॉयलेटमधून बाहेर आल्यावर वासंतीताई म्हणाल्या, मला 6 महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला हो आणि डावी बाजू लंगडी झाली. त्यातून मी आता सावरते आहे. तशी एक बाई ठेवली आहे मी माझ्यासाठी. मला नवऱ्याची अर्धी पेन्शन मिळते ना. हां, मुलगा सून माझ्या घरातच राहतात, पण ती दोघंही नोकरी करतात. सुनेचं हिडीस पिडीस चालू असतात, पण मी माझ्या पैशातून ही बाई ठेवली आशा. हल्ली थोडी थोडी फिरते मी. संध्याकाळी या आशा बाईबरोबर मी पार्कमध्ये थोडा वेळ येते, जरा बदल होतो मला. पण गेली कुठे तुमची बाई? हल्ली ही अशीच करते हो, मलाही ते सोडते आणि जरा जाऊन येते म्हणते नाहीशी होते. तिचे खूप नखरे पाहिले मी. आता हिला हाकलूनच लावणार आहे. राहता कुठे तुम्ही? त्या अश्वमेघ सोसायटीत 201 नंबरमध्ये. होय काय? माझा बंगला पण याच भागात आहे. चला मी सोडते तुम्हाला. त्या स्त्रीने वासंतीबाईंचा हात पकडला आणि हळूहळू त्यांना पार्कमध्ये आणले. वासंतीबाईंनी विचारलं, तुमचं नाव? मी सुधा, सुधा नाही. बँकेत नोकरी करायची मी. माझे मिस्टर प्रोफेसर होते पुण्यात. मला एकच मुलगी, ती पण डॉक्टर आहे. जावई वकील आहे माझा. दोघंही माझ्या बरोबरच राहतात. माझी मुलगी आमच्याच बंगल्याच्या तळमजल्यावर प्रॅक्टिस करते. जावई इथल्या कोर्टात जातो. चला तरी माझ्या घरी.
तुम्हाला माझे घर दाखवते. सुधाताई वासंतीताईंचा हात पकडून आपल्या घरी घेऊन आल्या. येताना वासंतीबाईंना आशा दिसलीच. झाडामागे एका पुरुषाला खेटून थट्टा मस्करी जोरात सुरू होती तिची. वासंतीबाईंचा जळफळाट झाला. या आशाला तिला हाकलून लावायचे असे त्यांनी ठरवले. सुधाताईंनी वासंतीताईंचा हात पकडून आपल्या बंगल्यात आणले. बंगल्यात आत जाता जाता उजव्या बाजूला त्यांच्या मुलीचा प्रज्ञाचा दवाखाना दिसत होता. तिचे पेशंट बाकावर बसले होते. या ताई, बसा. त्या घरात गेल्याबरोबर का कोण जाणे, पण वासंतीबाईंना समाधान आणि शांती वाटली. वासंतीबाई कोचवर बसतात. सुधाताई किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी 2 सरबताचे ग्लास घेऊन आल्या. घ्या, बाहेरून आल्यावर तहान लागते ना, पण माझी मुलगी प्रज्ञा सरबत तयार करून ठेवते. वासंतीबाईंना कौतुक वाटले. नाहीतर आपल्या घरी सकाळी गारठोन झालेला चहा, संध्याकाळी आशाच्या मनात असेल तर चहा, नाहीतर 2 बटर फक्त. एवढ्यात डॉक्टर प्रज्ञा घरात आली. आईसोबत अजून तिच्याच वयाची कोणतरी बाई आलेली पाहून ती म्हणाली, मी माझ्या केबिनमध्ये पाहिलं ग आई, तुझ्यासोबत कोणतरी होतात, कोण ग या बाई? अगं ही माझी मैत्रीण ग, हिचं नाव वासंती, आताच ती म्हणाली. वासंतीबाईंनी चमकून पाहिले. जेमतेम 15 मिनिटापूर्वी आपली ओळख झाली आणि ही चक्क म्हणाली, ही माझी मैत्रीण वासंती. वासंतीबाईंच्या डोळ्यात पाणी आले. नवरा गेल्यावर हल्ली बरेच दिवसात कोणी प्रेमाचे 2 शब्द कधी बोललंच नाही आणि ही सुद्धा पटकन बोलून गेली, ही माझी मैत्रीण वासंती. वासंतीबाई एवढ्या भावूक झाल्या हे पाहून सुद्धा त्यांच्या जवळ आली. माझे काही चुकलं का वासंती? नाही ग सुधा, असं प्रेमानं माझ्याशी कोण बोलत नाही ग, सगळे हिडीस पिडीस करत असतात माझ्या. पण तुझ्या घरी तुझा मुलगा आणि सून आहेत ना? आहेत ग, पण आहेत म्हणायचं, दोघंही नोकरी करतात, पण मुलाचा पगार कमी, त्या मनाने सुनेचा जास्त, म्हणून सून जाता येता सुनावत असते मला, नवऱ्याला आपल्या, म्हणजे माझ्या मुलाला. आणि माझा मुलगा तिच्याच हाताने पाणी पिणारा, आईपेक्षा आपल्या सासूवर प्रेम करणारा. जोपर्यंत मी खमकी होते ना तोपर्यंत सुनेचे काही चालत नव्हते, पण मला हा अटॅक आला आणि मी परावलंबी झाले. 15 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते ग. माझी भाची आली सांगलीवरून, धावून आली बिचारी, आपल्या छोट्या मुलाला सासूकडे ठेवून. उपकार झाले त्या वसूचे. वसू माझी भाची ग, वसुमती, तिनेच केलं माझं. 15 दिवस रात्र आणि दिवस राहिली माझ्याबरोबर. हॉस्पिटलचे बिल भरायला माझ्याकडे पैसे होते ग, कारण नवऱ्याची पेन्शन मिळते ना मला. पण 15 दिवस माझ्याबरोबर कोणतरी मायेचं हवं घे नको. त्यावेळी माझ्या सुनेने चक्क मला रजा मिळत नाही म्हणून सांगितले. मुलगा कपिल 2 दिवस येत होता, पण भाची वसू आली म्हटल्यावर तो पण येईनासा झाला. मग हॉस्पिटलमधून तू घरीच गेलीस ना ग वासंती? हो ग, शेवटी माझे घर ना ते. बिल्डिंगमध्येच कामाला बाई येते, तिच्या ओळखीने ही आशा मिळाली.
जवळजवळ 6 महिने आहे सोबत. घटस्फोटित आहे वाटतं ही आशा. सुरुवातीला बरी होती, पण माझ्या सुनेच्या सुजाताच्या नादाने लागले आणि ती आता बिघडली. गेले 8 दिवस मला पार्कमध्ये सोडते आणि कुठे नाहीशी होते. आता पण मला येताना दिसली का तू? आपण येत होते ना, तू मला आणताना कुणा पुरुषाला तरी चिकटून बसली होती. असले धंदे इथे चालू असतात. अगं पण आता आशा गेली तर पुन्हा तुला प्रॉब्लेम नाही का येणार? मी मुलाला सांगते, कुणीतरी म्हणावं दुसरी बाई बघ, नाहीतर तुझ्या बायकोला थोडे दिवस रजा घ्यायला बघ, सांग बघू आईसाठी दुसरं काय करतो का आपला माझा मुलगा. बर वासंती, तुझा मोबाईल दे, त्यात माझा नंबर सेव्ह करते. हे बघ केला मी, सुधा म्हणून, बरोबर ना? हा सुधा माझा नंबर. काही प्रॉब्लेम आला तर मला फोन कर, मी धावत येईन किंवा माझ्या मुलीला प्रज्ञाला पाठवेन. चल तुला आता तुझ्या घरी सोडते. सुधाबाईने आपला फोन वासंतीबाईंच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला. हाताने त्यांचा हात पकडून त्यांना उचलले आणि हळूहळू त्यांच्या घरी पोहोचवले. त्यांच्या घरी लॅशने घर उघडून त्यांना बेडरूममध्ये बसवले आणि पुन्हा दार व्यवस्थित बंद करून त्या माघारी आले. आशा पार्कमध्ये गेली. तिथे वासंतीबाई तिथे नव्हत्या. ती घाबरली आणि घरी आली. किल्लीने दार उघडले तर बाई बेडरूमच्या खुर्चीत बसलेल्या होत्या. बाईनी तिला पाहिले आणि त्या कडाडल्या, कुठे फिरत होतीस? कुठं नाही. मग पार्कच्या समोर चिकटून कोणाला उभी होतीस? माझा भाऊ होता. मग भावाला का चिकटून बसायचा? हा, मी बघितलं तुला. हा, चालती हो, किल्ली ठेव घराची आणि चालती हो, आणि मला परत तोंड दाखवू नको, चालती हो. मला सुजाताबाईने काम दिलंय, तेसनी बोलली तर मी जाईन, हा, नाहीतर मी जाणार नाही. आशाने त्यांना रात्रीचं जेवण दिलं नाही आणि ती घरी निघून गेली. वासंतीबाईंना आशाचा भयंकर राग आला होता. आपण हिला पगार देतो आणि ही उलट बोलते. मला सुजाताबाईंनी म्हणजे माझ्या सुनेने काम दिले म्हणते. बेशरम, मला पार्कमध्ये सोडून याराला चिकटते, पुन्हा तोंड पाहणार नाही हिचं. मनातल्या मनात वासंतीबाई बडबडत होत्या. एक तासाने लॅशने दार उघडलं आणि त्यांची सून सुजाता आत आली. चप्पल काढून सरळ सासूच्या खोलीत आली. तुम्ही आशाला उद्यापासून कामावर येऊ नको असं सांगितलं, हा? मग कोण करणार तुमचं? मी घरी राहू शकत नाही. माझ्या पगारावर हे घर चालतं हे लक्षात ठेवा. अहो तुमच्या मुलाचा पगार तो किती? अगो पण ती मला पार्कमध्ये एकटं सोडून तिच्या याराबरोबर तिचे चाळे चालले होते. मग काय झालं? हा, ती घटस्फोटित आहे माहिती आहे ना? अहो तिला पण काहीतरी भावना असतील. मुंबईसारख्या शहरात बाई मिळणं खूप कठीण, हे लक्षात ठेवा. तुमचं काहीही चालू देणार नाही मी. हा, आशाच उद्या येईल. तिच्यामुळे मला थोडी घरकामाला तरी मदत तरी होते, भांडी कपडे होतात. तू थोडे दिवस रजा घे ना. हा, तुझ्या आईच्या आजारपणात घेतलेलीस तशी रजा घे माझ्यासाठी. माझ्या आईच्या आजारपणात माझी रजा संपली, आता मला नाही मिळायची. उद्या आशा येईल, तिच्याकडूनच काय ते करून घ्या.
करून घ्या सेवा तुमची काय ती. वासंतीबाईंचा नाईलाज झाला. थोड्या वेळाने त्यांचा मुलगा कपिल आला आणि गार झालेले जेवण टेबलावर ठेवून गेला. त्या मुलाशी काही बोलू पाहत होत्या, पण त्यांचे न ऐकता तो बाहेर गेला. 10 वाजता सून आली. त्यांना एकदा बाथरूमला नेऊन तिने आणलं आणि ती झोपायला गेली. सकाळ झाली. वासंतीबाई जाग्या झाल्या आणि चहाची वाट पाहत राहिल्या. 8 वाजता सून आली आणि त्यांना बाथरूमला घेऊन गेली. ती गेली ती गेलीच. त्या चहा नाश्त्याची वाट पाहत राहिल्या. थोड्या वेळाने त्यांना दार बंद केल्याचा आवाज आला. त्यांनी ओळखलं, दोघं कामावर गेली, आता आपण एकटीच इथे. 9:30ला आशाने दार उघडलं आणि ती घरात काम करत राहिली. त्यांना भूक लागली होती, तहान लागली होती. त्या हाक मारत राहिल्या, आशा, आशा ग, आशा, आशा ग. पण आशा बाहेर ढिंब होती, मोबाईलवर गाणी ऐकत होती. 12 वाजले. आज वासंतीबाईंची आंघोळ राहिली. तहान लागली पण पाणी मिळत नव्हतं. भूक लागली होती त्यांना. त्यांना बाथरूमला जायचं होतं, घाई लागली होती. त्या हाका मारत राहिल्या, आशा, आशा ग, आशा ग, मला बाथरूमला ने ग, आशा ग. 1 वाजला. आता वासंतीबाईंना सहन होईना. अचानक त्यांना काल सुधाने त्यांच्या मोबाईल भरलेला नंबर आठवला. त्यांनी कॉल लावला. पलीकडे सुधा. काय झालं वासंती? सुधा, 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 तुझ्या मुलीला ताबडतोब पाठव ग माझ्याकडे. मला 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 बाथरूमला जायचंय ग, सकाळपासून मी अडकून. काय झालं असेल हे सुधाबाईंनी ओळखलं. त्यांनी फोन खाली ठेवला आणि मुलगी प्रज्ञा स्वतः त्या 2 मिनिटात स्वतः हजर झाल्या. बेल दाबली. मोबाईलवर गाणी ऐकणाऱ्या आशाने दार उघडलं. दोघी आत आल्या. सुधाताईंनी काल बेडरूम पाहिली होतीच. त्यांनी वासंतीताईंचा हात पकडला आणि त्यांना बाथरूमला घेऊन गेले. बाहेर आल्यावर त्या सुधाताईंना म्हणाल्या, सुधा, सुधा, मला इथे राहायचं नाही ग, मला इथे राहायचं नाही, मला मला तू नेशील तुझ्याकडं? हो ना ग, चल ना. म्हणून प्रज्ञाला सोबत आणलंय. तुझे डॉक्टर रिपोर्ट, औषधे, थोडे कपडे बरोबर घेऊ. कुठे ठेवलंय ते दाखव. वासंतीबाईंनी जे जे दाखवले ते प्रज्ञाने एका बॅगेत भरले आणि त्यांच्या हाताला धरून बाहेर आणले आणि गाडीत बसवून घरी घेऊन गेले. तोंड उघडे टाकून आशा सारे बघत होती. तिने ताबडतोब सुजाताला फोन लावला. सुजाता आशाला म्हणाली, जाऊन दे ना, जाऊन जाऊन ती म्हातारी जाईल कुठं? तिचं कोण आहे? आहे एक भाची वसू, ती असते सांगलीला. कोणी नेली कोणी नेली आहे ना सासूला माझ्या, ही संध्याकाळी आणून पोचवील, कोण ठेवणार नाही, तू काय घाबरू नको. सुधाताईने हाताला धरून वसंतीताईंना घरात आणलं, खुर्चीवर बसवलं. तोपर्यंत पटकन प्रज्ञा घरात गेली आणि गरम गरम भात त्यावर तूप ओतून घेऊन आली. वसंतीताई त्या गरम भातावर तुटून पडल्या. सकाळपासून त्या उपाशीच होत्या. त्यांना त्यांचे जेवण होईपर्यंत प्रज्ञाने त्यांना सुधाताईंच्या खोलीतला बेड घातला होताच.
दोन घास खाऊन वासंतीबाई शांत झाल्या. मग प्रज्ञा त्यांना तिच्या खोलीत घेऊन आली. तू आराम कर वासंती. मग प्रज्ञा त्यांना तिच्या खोलीत जाऊन बोलून गेली. सुधा म्हणाली, तू आराम कर वसंती, संध्याकाळी बोलू आपण. असं म्हणत सुधाताईंनी एक पुस्तक उघडलं. चांगला 2-2.5 तास आराम करून वासंतीताई जाग्या झाल्या. सुधाताईंनी दोघींसाठी कॉफी करून आली. मग मगा बाहेरच्या खोलीत गाणी ऐकत बसली होती तुझ्या घरात, ती आशा की नवीन बाई? आशाच गती. मी सुजाताला सांगितलं होतं या आशाला बोलवू नकोस, तर सुजाता म्हणाली आशाच येणार, तिच्याकडूनच काय करून घ्या तुमचं काय असेल ते. मग अगं सकाळसारखी आशा आली, पण आज ती माझ्या खोलीत येईना. तिने सुजाताची काय कामं होती, भांडी कपडे ते उरकली आणि ती बाहेर गाणं ऐकत बसली. मी तिला किती हाका मारल्या पण ती ढिम्म. काल रात्री मी तिला बोलले, कामावरून काढते असं म्हणाले होते ना, हा मी माझा पगार घेते आणि ह्या काळात तिचे नको ते धंदे सुरू असतात. मला असलं काही सहन होत नाही ग सुधा, म्हणून मी तुला इथे आणलं. पण तुझा मुलगा सून काही म्हणायचे नाही ना मी तुला इथे आणलं म्हणून? काही मला वाटत नाही ग तसं, त्यांना आनंदच वाटेल. म्हातारी माणसं कुणाला हवी असतात, पण आज बघू न्यायला येतात का बघूया त्यांचं, आपण परीक्षा घेऊ. वासंती, मी तुला माझी मैत्रीण मानले, तुला वाटेल तेवढे दिवस इथे राहा, पण तुला तुझ्या मुलाकडे जायचं असेल तेव्हा मला सांग, मी तुला पोचवेन. खरंच सुद्धा आपली कालची ओळख 5 मिनिटाच्या ओळखीवर तू मला मैत्रीण केलंस. <laughs> कमाल आहे तुझी ग. याचं क्रेडिट मी माझ्या नवऱ्याला देईन बरं का सुधा. तो नाही आहे जगात, पण चेहऱ्यावरून कशी माणसं ओळखायची हे त्यानंच मला शिकवलं. त्याने अनेक विद्यार्थ्यांना घरी असंच आणलेलं ग, त्यांना शिकवलं आणि मार्गाला लावलं. तुला आसरा हवा होता हे काल माझ्या लक्षात आलं. मुलगा सून आणि तुझे आजारपण या बेचकीत तू सापडली होतीस. वाटेल तेवढे इथे 2 दिवस राहा सुद्धा. हं? कायमची राहिलीस तरी माझी मुलगी काही म्हणणार नाही, कारण बापाचे पण तिच्यावर तसेच संस्कार आहेत. तुझे कसे उपकार फेडू ग सुधा? कसले उपकार ग, उलट मी कंटाळते एकटी एकटी असून. मुलगी आणि जावई दोघेही कामावर असतात, माझ्याशी बोलायलाच कोण नाही. आता तू आली आहेस, आपण गप्पा तरी मारू शकतो ना. मला काही कंटाळा नाही, माझ्यावर काही उपकार नाही ग. एवढ्यात प्रज्ञा दवाखान्यातून आली. तशी सुधा आणि वासंती तयार झाल्या. सुधाने वासंतीचा हात पकडला आणि दोघी पार्कमध्ये फिरायला गेले. वासंतीबाईंचा मुलगा आणि सून सुजाता घरी आली आणि त्यांनी दार उघडले. त्यांना आशाने फोन करून दोन बायका सासूला घेऊन गेल्या ते सांगितले, पण त्यांना वाटले एवढ्यात त्यांनी आणून पोचवले असेल, म्हणून त्यांनी वाकून बेडरूम मध्ये पाहिलंय. सामसूम होतो. आई आलेली दिसत नाही. कपिल म्हणाला, जाऊ दे ना, नाही त्यांचे नाच बघायला कोणाला वेळ आहे. हा, ही बाई नको ती नको, कुठे असशील तिथे सुखानं राहा म्हणावं, आमच्या संसारात लुडबुड करू नकोस. हा, ती सांगून गेली का? नाही. मग आपण चौकशी का करायची? हा, आपण तुम्ही काय चौकशी करू नका. कपिल विचार गप्प राहिला. पार्कमध्ये फिरून दोन्ही मैत्रिणी घरी आल्या. प्रज्ञाने सरबत करून ठेवले होते. तोपर्यंत सुधाताईचा जावई पण प्रवीण आला. सुधाताईंनी त्याच्याशी ओळख करून दिली, माझी मैत्रीण वासंती म्हणून. त्याने हाताने नमस्ते केले आणि तो आपल्या रूममध्ये गेला. प्रज्ञा घरात आली, तीच ती वासंतीच्या आईच्या समोर बसली. तिने त्यांना व्यवस्थित बघितले, त्यांचे ब्लड प्रेशर, त्यांचे रिपोर्ट्स पाहिले, त्यांना डॉक्टरांनी दिलेली औषधे पाहिली, त्यांना थोडे चालवून पाहिले. मग म्हणाली, मावशी तुला फिजिओ करायची गरज आहे. माझ्या ओळखीची मुलगी आहे, मी तिला उद्यापासून बोलवते, ती मालिश करेल तुला, हां व्यायाम करूनही घेईल. एक मावशी रोज येतातच, त्या तुला आंघोळ घालतील काय उद्यापासून. बाकी पूर्ण दिवसभर आई आहेत आणि बाहेर मी दवाखान्यात आहेच, काही वाटलं तरी बेल वाजवायची, मी एका मिनिटात हजर. ची म्हणजे माझ्या बाबांची छोटी लायब्ररी आहे, इथे भरपूर पुस्तकं आहेत, हवं ते पुस्तक घे आणि वाच. धार्मिक वाचायला वाचत असेल तर इथे ग्रंथ पुस्तके आहेत. त्या तुमच्या बेडरूमला लागूनच आमची गॅलरी पण आहे बघ तुमच्या. हा, जर तुके दोघी बसलात तर रस्त्यावर रहदारी दिसते आणि आमची छोटी बाग पण दिसते. तेव्हा कसलीच काळजी करायची नाही. हा, एन्जॉय आणि मस्त राहा, एन्जॉय करा, मस्त राहा. वासंतीबाई तोंड उघडे ठेवून ऐकत होत्या. आपली मुले एवढी आपली काळजी घेऊ शकतात. त्यांना आपला मुलगा कपिल आणि सून सुजाता आठवली आणि त्यांचे तोंड कडू झाले. वसंतीबाईंना मुलाचा किंवा सुनेचा फोन आलाच नाही, पण सांगलीच्या भाचीचा एक दिवस आड फोन येत राहिला. मावशी एका मैत्रिणीकडे आनंदात आहे हे ऐकून तिला समाधान वाटले. मध्येच घाईघाईत ती मुंबईला आली आणि मावशीला पाहून गेली. तिची ओळख वासंतीबाईंनी सुधाबाईशी आणि प्रज्ञाबरोबर करून दिली. रोजची फिजिओ आणि व्यायाम यामुळे वासंतीताई स्वतः पाऊल टाकायला लागल्या, हळूहळू चालू लागल्या. चांगले जेवण आणि विश्रांती यामुळे त्यांच्या अंगात शक्ती आली. सुधा आणि त्यांची मैत्री घट्ट झाली होती. सुधा त्यांना कथा कविता वाचून दाखवी आणि दोघी चर्चा करत. हळूहळू दोघी रिक्षा करून नाटके पाहायला जाऊ लागल्या, संगीताचे कार्यक्रम ऐकू लागल्या. हे सगळं जरी सुख असलं तरी वासंतीबाईंना आपला मुलगा आणि सून आपली साधी चौकशी पण करत नसल्याचं वाईट वाटत होतं आणि त्यांना राग पण येत होता. खरं तर त्यांचा मुलगा आणि सून राहत असलेली जागा त्यांच्या नावावर होती आणि ती दोघे त्यात राहत होती, पण यांना चांगली अद्दल घडवायलाच हवी असं त्यांना वाटत होतं. एक दिवस त्या सुधाचा जावई आणि प्रज्ञा म्हणजेच प्रज्ञाच्या नवऱ्यासमोर आल्या. प्रवीण, जर कुणी माझ्या जागेत भाडे न देता राहत असेल तर मी काय करू शकते? मावशी, असं असेल तर तुम्ही त्याला नोटीस देऊ शकता, घर खाली करा म्हणावं. आणि तरी तो खाली करत नसेल तर? अहो तर कोर्टात जायचं. तुमच्या ज्येष्ठ मंडळीसाठी वेगळे नियम असतात कोर्टात, तुमचे निर्णय शीघ्र गतीने लागतात. तर मग प्रवीण, मला नोटीस काढायची आहे. माझ्या जागेत माझ्या परवानगीशिवाय एक माणूस राहत आहे. कोण ग आणि कुणाला नोटीस काढणार तू? तिथे बसलेल्या तिचे मैत्रीण सुधाने विचारलं. माझ्या मुलाला नोटीस देणार आहे मी. काय काय म्हणतेस? खुद्द मुलाला नोटीस काढणार तू? होय, माझा मुलगा असला तरी काय झाले? जो मुलगा आईच्या म्हातारपणी तिची साधी चौकशी सुद्धा करत नाही, त्याने आई वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क तरी का सांगावा? खरं आहे वासंती, आपण वृद्ध लोकांनी सजग व्हायला हवे. अशा मुलांना धडा शिकवायलाच हवा. पण काय होतं माहितीये, आपण इमोशनल होतो. आपण मुलांना जन्म दिलेला असतो, त्यांनी काही केले तरी त्यांच्या करणीवर आपण पांघरून घालतो. पण आता मी पांघरून घालणार नाही सुद्धा, पण मी आता नाही घालणार पांघरून सुद्धा. मी माझ्या मुलाला सुनेला धडा शिकवणारच. एवढी घट्ट कशी झालीस वासंती? अगं सुधा, तू पाठी आहेस म्हणून, तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली म्हणून मी घट्ट आहे. बरं बाबा, काय तो निर्णय घे, पण त्याच्याबद्दल फर्म राहा. मुलाचा पुळका येऊ शकतो कुठल्याही बाईला. नाही, माझा निर्णय पक्का. वासंतीबाईने आपल्या मुलाला नोटीस पाठवली, एका महिन्यात जागा खाली कर म्हणून. नोटीस मिळतात मुलाचा फोन आला. वासंतीबाईंनी माझी जागा खाली करा, ती माझ्या माहेरून मला मिळालेली आहे, तुझ्या बाबाकडून नाही, असे त्याला ठणकावून सांगितले. मग मुलगा आणि सून भेटायला आले. दोघे रडू लागली. आम्ही दुसरी जागा घेऊ शकत नाही म्हणून रडू लागले, आमची परिस्थिती नाही म्हणून. वासंतीबाई स्थिर होत्या. तरी मुलाला सुनेला ठणकावले, जर तुम्हाला आजारी आईची देखभाल करता येत नसेल तर तिच्या प्रॉपर्टीवरती हक्क का सांगता? तुम्ही जागा खाली करा, हा, नाहीतर ज्येष्ठांच्या कोर्टात जाऊन मी तुम्हाला बाहेर काढेन. त्याने इकडे तिकडे वकिलाकडे चौकशी केली असेल, पण काहीच इलाज नाही म्हटल्यावर त्याने जागा खाली केली. जागेची किल्ली वासंतीबाईंच्या हातात आली. सुधाने विचारले, वासंती वासंती काय करणार या जागेचं आता? काहीही करेन मी, राहीन काही काळ, किंवा माझ्यासारख्या ज्येष्ठ लोकांना देईन, ज्यांना घर नाही त्यांना, किंवा माझ्या सांगलीची माझी भाची वसू तिला देईन. तिचा मुलगा तर 2 वर्षात 10वी पास होईल ना वसूचा, त्याला पण मेडिकलला जायचं आहे काय काय, त्याला तो शिकेल इथं राहून. खरंच वासंती, मला पार्कमध्ये टॉयलेटला जाण्यासाठी आशाची वाट पाहत हवालदिल झालेली वासंती आठवते आणि आज स्वतःच्या मुलाला घराबाहेर काढणारी खंबीर वासंती आठवते. माझ्या समोर बसलेली वासंती माझ्या समोर बसली आहे. हे सगळं तुझ्यामुळे सुद्धा, तुझ्यामुळे. तुझ्यासारखी लाख मोलाची मैत्रीण मिळाली ना, तिने माझ्यात आत्मविश्वास भरला. श्रेय त्या मैत्रिणीला आणि त्या मैत्रीला.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.